मित्रांनो, मराठी अभिनेता रितेश देशमुख आणि जेनीलिया देशमुख ही जोडी चित्रपटसृष्टीतील आदर्श जोडी म्हणून ओळखली जाते. दोघेही सोशल मीडियावर सक्रिय असून नेहमी व्हिडिओ आणि फोटो शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. मात्र सध्या ही जोडी एका वेगळ्याच कारणामुळे मोठ्या वादात सापडली आहे. कारण या दोघांवर सध्या लोक प्रचंड भडकले आहेत. लोक वाटेल त्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका करत आहेत. नुकताच अभिनेता रितेश देशमुखने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये रितेश बोलतो, राजा दशरथाला तीन बायका होत्या आणि अजून मी दोन लग्न करू शकतो. आणि त्यावर जेनेलिया बोलते, तुम्ही द्रौपदीचं नाव ऐकलंय? आणि ह्या व्हिडिओपासून अनेकांचं असं म्हणणं आहे, या दोघांनी हिंदू धर्माचा अपमान केला आहे, असे करायला नको होते. कॉमेडी व्हिडिओसाठी हिंदू देवाचा वापर करणे चुकीचे आहे. आपण आपल्या धर्माची चेष्टा करतायत, लाज वाटायला हवी आणि याचे परिणाम खूपच वाईट होतील. तर अनेकांनी अभिनेता रितेश देशमुखला हा व्हिडिओ डिलीट करायला सांगितला. तुमची इज्जत करतो म्हणून वाटेल त्या व्हिडिओ बनवू नका. तर काही प्रेक्षकांनी रितेश आणि जेनेलियाला अतिशय वाईट शब्दामध्ये शिव्या देखील दिल्या आहेत. दरम्यान हा व्हिडिओ पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.